पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुक्यातील आंबोली येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं वर्षवास प्रवचन मालिका संपन्न. दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी अ, खेड तालुक्यातील आंबोली येथे अ, माननीय अ, गुरुजी देवानंद यादव यांच्या निवासस्थानी अ, वर्षावास कार्यक्रम अ, संपन्न झाला.
जय भीम.
ठीक आहे.
प्रथमतः सर्व उपस्थित उपासक उपासिका यांचे मनपूर्वक स्वागत करतो. बुद्ध भीमामुळे बुद्ध भीमामुळे आपल्या बुद्ध भीमामुळे आज आपण माणसात आलो. बुद्ध भीमामुळे आज आपण माणसात आलो. बुद्ध भीमामुळे आज आपण माणसात आलो. हिंदू महारचे बौद्ध झालो. हिंदू महारचे बौद्ध झालो. प्यायला नव्हते पाणी, अंगावर नव्हते वस्त्र, खायला नव्हते अन्न. अशा परिस्थितीमध्ये या भूमा भीम आणि तथागत यांचे उपकार आपल्यावर झाले आणि म्हणून आज आपण माणूस म्हणून जगत आहोत. आणि म्हणून प्रथमतः मी त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. संपूर्ण विश्वाला सुख शांती मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश देणारे सम्यक संबुद्ध तथागतांनी निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली अनेक हजारो वर्ष सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार वंदन करतो.
ही व्यक्ती देशसेवा करून आज आपल्या समाजसेवेमध्ये अविरत सरत सतत आपल्याबरोबर फिरत असतात. ते प्रकाशजी कांबळे हे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना नम्रतेची विनंती करतो. नमो बुद्धाय. जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आषाढ पूर्ण आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा हा कार्यकाळ आपल्या वर्षावासाचा कार्यकाळ आहे आणि या कार्यकाळामध्ये आपण वर्षावासाचा कार्यक्रम साज साजरा करत आलेलो आहोत. ठिकाणी आज आपण आंबवली या ठिकाणी देवानंद यादव यांच्या निवासस्थानी आजचा हा वर्षावासचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज संपूर्ण भारत देशामध्ये हा वर्षावासाचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी जसा आयोजित केलेला आहे तसाच संपूर्ण देशामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी आत्ताच या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अध्यक्षपदाची जी सूचना देवानंद यादव गुरुजींनी आणलेली आहे त्याला तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीनं मी अनुमोदन देत आहे.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना आणि विचारांना विनम्र अभिवादन. आषाढ ते अश्विन या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये हा संपूर्ण भारतामध्ये चाललेला सर्वात मोठा एक उत्सव आहे आणि हा तुमचा आमचा बौद्धांचा आहे. तर या वर्षावास कार्यक्रमानिमित्त जे आपण प्रत्येक वेळेला एक धम्म श्रवण करत असतो आणि धम्म चर्चा घडवत असतो. तर याच्यामधून आपण धम्म हा शिकत असतो आणि प्रत्येक वेळेला आपली त्याची उजळणी होत असते. तर अशा या कार्यक्रमासाठी आज आंबवली या ठिकाणी चाललेला वर्षावास कार्यक्रम या ठिकाणी माझे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. त्यासाठी मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि अध्यक्षस्थान स्वीकारतो.
आणि आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे अध्यक्षांना मी विनंती करतो की आपण तथागतांच्या प्रतिमा प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
हो, अठ्ठमं भगवा ब्रूहि किं पराभवतो मुखम. आम्हाला हा जो पराभवाचा सातवा कारण जे आहे ते कारण आम्हाला समजलेलं आहे आणि आम्हाला आता आठवं जे पराभवाचं कारण आहे ते भगवंत आम्हाला आठवं पराभवाचं कारण आम्हाला आपण सांगावं अशा प्रकारची विनंती त्यांनी भगवंतांना केलेली आहे. आणि भगवंत त्यांना हे आठवं पराभवाचं कारण आता या ठिकाणी सांगत आहे. इति धुपतो इत्थि धुपतो सुरा धुपतो अख्ख धुपतो च यो नरो लद्धन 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 विनासेती तम पराभवतो मुखम. इथी धुपतो व्यसनात, व्यसनाधीन म्हणलं इतर व्यसन, मग तुमची गांजा चिलम वगैरे काय असेल ते किंवा इतर जे काय असतात ते. जो पुरुष आपली स्त्री तिचा तिचं संगोपन व्यवस्थित करत नाही, तिच्याशी एकनिष्ठ राहत नाही, त्याचबरोबर तो मद्यपान करत असतो, मद्यपानामध्येच असतो, जो जुगार खेळत असतो, जो जुगारी असतो, जो व्यसनी असतो, हे त्याचं पराभवाचे कारण आहे. आणि हे जुगार खेळत असल्यामुळं, परस्त्रीशी संबंध ठेवल्यामुळं, मद्यपान केल्यामुळं त्याची जी संपत्ती आहे त्या संपत्तीचा तो पुन्हा पुन्हा जर नाश करत असेल, पुन्हा पुन्हा जर ती घालवत असेल, लद्धम लद्धम म्हणजे पुन्हा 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 जर ती तो घालवत असेल तर हे त्याचं पराभवाचं कारण आहे. बारा कारण जाणून आपलं जीवन जर जगत असतील तर ते जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. हा भगवंतांनी त्यांना हा शेवटचा उपदेश दिलेला आहे. आणि अशा प्रकारे ही बारा कारण, पराभवाची बारा कारण आणि त्याचे जे उपाय आहेत त्याचे उपाय या ठिकाणी भगवंतांनी हे तुम्हा आम्हा सगळ्यांना ते दिलेले आहेत. तुम्हा आम्हा सगळ्यांच्या भल्यासाठी ते आहेत आणि या सर्वांचा अंगीकार आपण केला पाहिजे. आता या ठिकाणी म्हणजे यादवजी म्हणाले की आतापर्यंत पराभव काय हे मलाच माहित नव्हतं. ही तुमची आमची सगळ्यांची त्यांची जी अवस्था आहे तीच आपल्या सगळ्यांची ती अवस्था आहे. आणि पराभव या एवढ्या कारणामुळे पराभव होऊ शकतो हे आपल्याला आतापर्यंत माहितही नव्हतं. काही गोष्टी जर सोडल्या, हे दोन चार गोष्टी जर आपण सोडल्या तर मला वाटतं ही बारा लक्षणं जी आहेत ती बारा लक्षणं आपल्याला माहित नव्हती. यातली चार पाच लक्षणं जी होती ती चार पाच लक्षणं फक्त या ठिकाणी आपल्याला माहित होती. आणि अशा प्रकारे या बारा लक्षणापासून, या बारा पराभवापासून आपण अलिप्त राहिलो तर आपणही हे वृद्धिंगत होऊ शकतो, आपली प्रगती होऊ शकते. आता वृद्धिंगत होणं म्हणजे धनसंपत्ती मिळवणं हाच भाग नाही, वृद्धिंगत होणं म्हणजे लोकांनी मला चांगलं म्हणणं हाच भाग नाही आहे. तर मनानं, शरीरानं, तनानं, धनानं आपण शुद्ध अंतःकरणानं जर सत्कर्म जर करत राहिलो, कुशल कर्म जर करत राहिलो, ही सगळी जी आहे ही कुशल कर्माची सगळी नांदी आहे. आणि या ही कुशल कर्म जर आपण केली तर निश्चितच आपला कधीही पराभव होऊ शकत नाही. हे या ठिकाणी मी शेवटचं सांगतो. आणि आपण या ठिकाणी मला भगवान बुद्धांनी जी सांगितलेली जी काही वचनं आहेत, सांगितलेली जी काही जो केलेला जो काही उपदेश आहे तो उपदेश सांगण्याची मला जी या ठिकाणी संधी मिळाली त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सब्बदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवता गता सब्बे बुद्धा बलपत्ता पश्चकानं च बलं अरहन्तानं च तेजेन रक्षं बन्धामि सब्बसो। आकाशट्ठा च भूमट्ठा देवा नागा महिद्धिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु शासनम्। आकाशट्ठा च भूमट्ठा देवा नागा महिद्धिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु देशनम्। आकाशट्ठा च भूमट्ठा देवा नागा महिद्धिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति।
तु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते। भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व धम्मानुभावेन सदा सोती भवन्तु ते। भवतु सर्व मंगलं रक्षन्तु सर्व देवता सर्व संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते। इचितं पतितं तुह्यं क्षिप्रमेव समिज्झतु। सर्वे पुरेन्तु चित्त संकप्पा चन्दो पन्नरसो यथा। आयु आरोग्य संपत्ति सर्व संपत्ति मेव च ततो निर्वाण संपत्ति मीनाते समिज्झतु। साधु साधु साधु। बुद्धो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जय मंगलं। नाथि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जय मंगलं। नाथि मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सज्जवज्जन होतु मे जय मंगलं। साधु साधु।